खंडणी प्रकरणी शरद पवार गटाचे अजित पवार पोलिसांच्या ताब्यात आहेत. साताऱ्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अजित पवार पोलिसांच्या ताब्यात आहेत. खंडणी प्रकरणी दहिवडी पोलिसांनी अजित पवार यांना ताब्यात घेतलंय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे खंडणी प्रकरणी पोलिसात तक्रार देण्यात आली होती. ताब्यात घेतलेले अजित पवार हे प्रभाकर देशमुखांचे खंदे समर्थक आहेत. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी काही दिवसांपूर्वी दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या खंडणीच्या तक्रारी प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या अजित पवार यांना दहिवडी पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रभाकर देशमुख यांचे ते खंदे समर्थक असलेल्या अजित पवार यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याने आता राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. खंडणी प्रकरणात तुषार खरात यांना दहिवडी पोलिसांनी मुंबईमधून ताब्यात घेतले होते. ज्या महिलेच्या अनुषंगाने जयकुमार गोरे यांच्यावर आरोप केले गेले त्या महिलेला सुद्धा सातारा पोलिसांनी एक कोटी रुपयाची खंडणी घेताना रंगेहात पकडले होते. यानंतर शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी अनिल सुभेदार यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली होती. त्यानंतर दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा मुद्दा विधानसभेत मांडून या प्रकरणाची चौकशी केली जाईल असं म्हटलं होतं. तर खंडणी प्रकरणात दहिवडी पोलिसांनी ताब्यात घेतलेले अजित पवार हे दहिवडी कॉलेज दहिवडीच्या महाविद्यालयीन त्या ठिकाणी असल्याचं कळत आहे. शरद पवार गटाचे राष्ट्रवादी अजित पवार यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. साताऱ्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अजित पवार यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. खंडणी प्रकरणी दहिवडी पोलिसांनी अजित पवार यांना ताब्यात घेतलेलं आहे. आता आगामी काळात या संदर्भात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या संदर्भात खंडणी प्रकरणी आता हे ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेले अजित पवार हे प्रभाकर देशमुख यांचे खंदे समर्थक आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी साताऱ्याहून आपले प्रतिनिधी साई सावंत आपल्या सोबत जोडलेत. साई, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अजित पवार पोलिसांच्या ताब्यात आहेत, काय सांगशील सविस्तर?
नक्कीच, कारण ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी काही दिवसांपूर्वी दहिवडी पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल झालेला होता खंडणीच्या प्रकरणी. त्यामध्ये आता जे पत्रकार तुषार खरात आहेत त्यांना देखील अटक झालेली आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांना अटक झालेली आहे आणि एक महिला आहे तिला सुद्धा अटक झालेली आहे. मात्र अशातच आता चौकशी अंतर्गत बघायला गेलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अजित पवार यांना देखील दहिवडी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आणि हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे प्रभाकर देशमुख आहेत नेते, त्यांचे खंदे समर्थक असल्याची देखील माहिती आता मिळत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये देखील आता चर्चा होताना पाहायला मिळत आहे. कारण.
नक्कीच साई, या संदर्भात आगामी काळात कायदेशीररित्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.